जळगांव जिल्हयात जामनेर तालुक्यात जवळ पिंपळगाव गोलाईत येथे एका रात्री 7 ते 8 घरांमध्ये चोरी, गावात भीतीचं वातावरण. पिंपळगाव गोलाईत, तालुका जामनेर येथे चोरट्यांनी एकाच रात्री 7 ते 8 घरांमध्ये घुसून चोरी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सोमवारी दरम्यान रात्री घडल्याचं समजतंय. गावातील ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या कुटुंबाच्या घरामध्ये चोरी झाली ती कुटुंबे पंढरपूरच्या वारीसाठी बाहेरगावी गेली होती. हीच संधी साधत चोरट्यांनी रात्रीच्या अंधारात बंद घरे लक्ष्य करून घरातील रोख रक्कम, दागदागिने, इतर मौल्यवान वस्तू चोरून नेल्या. ही घटना सोमवारी सकाळी लक्षात आली, जेव्हा काही ग्रामस्थांनी बंद घरांची स्थिती पाहून इतरांना माहिती दिली. या प्रकारामुळे संपूर्ण गावात भीतीचं आणि असुरक्षिततेचं वातावरण पसरलं आहे. सध्या पोलीस पथक गावात दाखल झालेले असून घटनास्थळी पंचनामा सुरू आहे. परिसरातील CCTV कॅमेऱ्यांची तपासणी केली जाते आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू असून या चोरीमागील चोरट्यांचा लवकरात लवकर शोध लागेल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. जामनेर तालुका प्रतिनिधी फराज अहमद.